ते वजन काढ ना.
Tomato champion Ajit seed.
कर आपण. हा, झालं पण त्याला झिरो कर आता.
सहावा खुडा.
झिरो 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 इकडे साईड सगळ्या शेवटचं बटन दाब. हा, दाब. हा हा, आता काय करायचं? आता फक्त वजन भरताना 500 झालं ते आता राहू दे
तानाजी भाऊ, कितवा खुडा या?
सहावा.
असं.
सहावा खुडा. काय म्हणतो माल?
माल चांगला आहे.
माल चांगला आहे ना?
साईज चांगली आहे.
साईज चांगली आहे. आणि विक्री?
विक्रीला पण चांगला आहे.
चांगला चालू आहे. काय रेट चालू गेला आहे?
म्हणजे आता 500 रुपये चालू आहे.
500-600 रुपये चालू आहे ना?
500 साडेपाचशे कमी झाली थोडी आता.
कमी झाले का?
मार्केट थोडं डाऊन.
तरी पण मग माल आपल्या उठाव चांगला आहे ना मालाला?
हो, माल चांगला.
एक नंबर कडक कडक आहे ना माल?
कडक कडक आहे, साईज पण चांगली आहे.
चांगली आहे ना? हां. किती कॅरेट निघू शकते आज? किती सहावा खुडा आहे ना हा?
सहावा कुठं आहे.
किती कॅरेट माल निघाला?
निघायला पाहिजे 70-75.
70-75.
मागच्या खुड्याला 80 होते.
मागच्या खुड्याला 80 होते. बरं. मला असाच होता ना?
हो, असं चौथ्या दिवशी तोडला.
हे झालं क्रॅक झाला.
क्रॅक नाही, काही नाही. शायनिंग चांगली आहे मालाला.
हो, चमक चांगली.